Solapur Barshi ड्रग्ज प्रकरणामध्ये अटकेत असलेल्या तिन्ही आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या परांडा इथून ड्रग्ज विक्री करण्याकरता आलेल्या तिघांना बार्शी पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. आरोपींकडनं पोलिसांनी जवळपास वीस ग्रॅम एमडी ड्रग्ज, एक पिस्तूल आणि जिवंत काडतूस जप्त केलं. या आरोपींना पोलिसांनी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं तिघांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या आरोपीचा तुळजापूर ड्रग्ज प्रकरणाशी संबंध आहे का याचा तपास केला जाईल अशी माहिती पोलीस उपअधीक्षक जालिंदर नालकुल यांनी दिली आहे.
सदर कारवाई करता पी I Kukde तसेच पी एस I Kunjir यांना सांगून सदरची डी बी टीम ही तयार करून तिथे सापळा रचवला होता. त्या सापळ्यामध्ये संध्याकाळच्या सुमारास एक व्हाईट रंगाची कार व त्याच्यामध्ये तीन इसम बसून आलेले दिसले व त्याच्यामध्ये आम्ही त्यांची झडती वगैरे घेतली. तर झडतीमध्ये मॅफेड्रॉन एम डी सारखा पदार्थ व तसेच एक पिस्टल व राऊंड त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेले आहे.
Zee चोवीस तास.